नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत. तर आजची आपली मस्त रेसिपी आहे छोले आणि भटुरे. परफेक्ट असे भटुरे टम्म फुगलेले आणि काळ्या मसाल्याची छोलेची भाजी एक खास वाटण घालून बनवणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे चाळून आणि ह्याच्यामध्ये अर्धा कप रवा टाकलेला आहे आणि 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर, थोडासा सोडा घातलेला आहे आणि 2-3 चमचे साजूक तूप घातलेले आहे. साजूक तूप घातल्यामुळं भटुऱ्यांना खूप छान कलर तर येतोच, पण चव पण खूपच छान लागते, म्हणून साजूक तूप वापरलेले 2-3 चमचे. तुम्ही नसेल तर तेल वापरलं तरी चालेल. आणि अर्धा कप दही घातलेले ह्याच्यामध्ये आणि मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे, घट्ट मळून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं तेल लावून हा गोळा एक कपडा ओला करायचा आणि असं झाकून ठेवायचा. आता आपण छोलेची तयारी करू, तोपर्यंत आपलं छान पीठ मळतं तोपर्यंत मुरतंय. रात्रभर मी छोले भिजवून घेतलेले आहेत, पावशेर छोले आहेत हे. तर आता एक तांब्या पाणी ठेवलेलं आहे कुकरमध्ये आणि ह्याच्यामध्ये छोले टाकून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, 2-4 लवंग, 2-4 मिरे, दालचिनीचा एक तुकडा आणि थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं तेल घालायचं आणि 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर या पद्धतीने छोले एकदा तुम्ही करून बघा, खूप छान लागतात टेस्ट. आणि अगोदर स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून मगच शिजायला टाकायचेत, म्हणजे आपण ह्या पाण्यासहित ते वापर करणार आहोत भाजीमध्ये. आणि काळ्या मसाल्याची छोलेची भाजी बघा किती छान लागते एकदा करून तुम्ही. 4-5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि छोले छान मस्त उकळून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यासाठी वाटण करायला घेऊ. त्यात 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत, अद्रक, लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली. एक कांदा बारीक कट करून ठेवलेला आहे नंतर फोडणीसाठी. आणि आता आपण ह्याचं वाटण करून घेणार आहोत. हे सर्व साहित्य घालून टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि अद्रक लसूण एकदम बारीक असं वाटण करायचं. थोडंसं फिरवून घेतलेलं आहे आणि नंतर मी ह्याच्यामध्ये थोडेसे छोले घालून घेणार आहे. या पद्धतीने वाटण करून बघा तुम्ही किती छान भाजी होते. छोले ह्याच्यात घातल्यामुळं काय होतं, भाजी आपली छान मस्त मिळून येते, दाटसर होते. त्याच्यामुळं मी थोडेसे छोले घातलेले आहेत वाटणामध्ये. तर पातेलं ठेवलेले, आता आपण छोलेची भाजी पटकन करून घेऊ. 4-5 चमचे तेल घातलेले पातेल्यामध्ये, कांदा एक घातलेला आहे बारीक कट करून आणि तेल आता मस्त गरम तेलामध्ये कांदा घालून छान सोनेरी कलरवर कांदा होईपर्यंत गॅस जरा कमी करायचा आणि छान कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण दुसरे सर्व मसाले आणि वाटण घालून घेणार आहोत.
कांदा छान मस्त परतला. आता वरून आपण हे करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि छान हलवून घ्यायचं. आता वाटणाला तेल सुटेपर्यंत छान मस्त परतून घ्यायचं आहे. आपण वाटण जेवढं जास्त परतून घेऊ तेवढी टेस्ट भाजीची वाढते, त्याच्यामुळं चांगलं वाटण काय करायचं परतून घ्यायचं आहे आपण. बघा आता छान तेल सुटले वाटणाला, कलर बघा किती छान आत्ताच आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेले आणि काळा मसाला घातलेला आहे. काळा मसाला घातल्यानंतर दुसरे मसाले घालायची अजिबात गरज लागत नाही, कारण मसाला बनवताना सर्व मसाले ह्याच्यामध्ये घालून हा मसाला बनवला जातो. खूप तिखट असतो म्हणून एकच चमचा वापरलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि ह्याच्यामध्ये छोले मसाला घातलेला आहे. आता छान परत एकदा मस्त हलवून घ्यायचं आणि परत एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे वाटण. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे उकडून घेतलेले छोले आहेत ते घालून घ्यायचे, तर त्याच्यातलं पाण्यासहित घालून घ्यायचे, तर म्हणजे छान चव लागते एकदम भाजीला. या काळ्या मसाल्याचे एकदा छोले तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतात टेस्ट. थोड्या वेळ आता अर्धा तास गॅस बारीक करून भाजी एका साईडला आपण ठेवून घेऊ. मस्त हलवून घ्यायचे. छोले वाटणात घातल्यामुळं पण छान चव येते. आणि आणखी चव वाढवण्यासाठी भाजीची ह्याच्यामध्ये थोडासा मॅगी मसाला घातलेला आहे. कुठल्याही भाजीत थोडासा मॅगी मसाला टाकला तर खूप छान चव लागते भाजीला, त्याच्यामुळे मी एक 5 रुपयाची पुडी घातलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि आता आपण भाजीची आणखी चव छोलेची वाढवण्यासाठी ह्याच्यामध्ये एक वरून तडका देणार आहोत. 2 चमचे साजूक तूप घेतलेले, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे आणि लाल मसाला घातलेला आहे थोडासा कलरसाठी. आणि ह्याच्यामध्ये हे वरून फोडणी अशी घालून घ्यायची. बघा किती मस्त छान झाले आहेत आपले छोले. आता आपण भटुरे करायला घेऊ. बघा किती छान मस्त मुरले पीठ, एक छोटासा गोळा घेऊन आता भटुरे आपण लाटून घेऊ. या पद्धतीने तुम्ही छोले भटुरे नक्की बनवून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त लाटून घ्यायचे, लहान मोठे जसे तुम्हाला आवडतील तसे. एकदम टम्म फुगलेले आणि मस्त असे सोनेरी कलरवर, कारण साजूक तूप घातल्यामुळे कलर खूप छान येतो भटुऱ्यांना. झाले आपले मस्त चमचमीत आणि झणझणीत असे छोले भटुरे तयार. नक्की करून बघा. धन्यवाद.